नमस्कार. सरळ सरळ भाग 21 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय समोसा, जिलेबी, गुलाबजाम घातकच असा आहे. थोडा कम खाओ, थोडा समझदारी लाओ, वरना मोटापा शुगर दिल की राह दिखाओ, असं एका शायरनी म्हटलेलं आहे. वास्तविक ही बाब केंद्र सरकारने हेरली आणि या सर्व पदार्थांमध्ये किती साखर आहे, किती कॅलरीज आहेत हे दर्शवण्यासाठी अनेक शासकीय कार्यालय, कॉन्फरन्सच्या ठिकाणी ते दर्शविण्यात यावं अशा पद्धतीचे सूचना जारी केल्या आहेत. वास्तविक समोसा, जिलेबी, लाडू आणि गुलाबजाम हे भारताचे पारंपरिक खाद्य राहिलेले आहे, परंतु त्या काळात ते खाद्य योग्य होते. या काळात जेव्हा जीवनशैली बदललेली आहे तेव्हा ते किती योग्य आहेत याबाबत एक जागरूकता निर्माण करण्यासाठी ही मोहीम असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. सरकारच्या या गाईडलाईनबद्दल विविध चॅनल्स, विविध वर्तमानपत्रात वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या प्रसारित झाल्या आणि सरकार जणू काही या खाद्यपदार्थांवर बंदी आणत आहे असे चित्र निर्माण झाले. परिणामी हे खाणे ज्यांना प्रिय आहे असे लोकांना चिंतेचं वातावरण निर्माण झालं. वास्तविक याच्यावर बंदी वगैरे काही नाही. सरकारने स्पष्ट केलं, एक गुलाबजाममध्ये आपल्याला कल्पना नसेल 5 चमचे म्हणजे जवळपास 25 ग्रॅम साखर असते आणि एका व्यक्तीला दिवसभरात 25 ग्रॅम साखर खायला पाहिजे, परंतु एक व्यक्ती अनेक गुलाबजाम एकाच वेळेस खाते असे आपण पाहिलेले आहे. तेव्हा ते किती साखर खात आहेत आणि या साखरेचे दुष्परिणाम शरीरावर काय होत आहेत या सर्व गोष्टीचा विचार करायला हवा. तसेच कॅलरीजचं आहे, ते किती तेलात बुडवलेलं आहे. पर्टिक्युलरली समोसाबद्दल बोलत असताना समोसा हा असा डीप फ्राय म्हणून पाहिला जातो. समोसा ज्यावेळेस कढईत टाकतात तेव्हा तो खूप आतमध्ये जातो आणि परत वर येतो. अशा पद्धतीने तो समोसा, त्याच्यामध्ये असलेले कॅलरीज, त्याच्यामध्ये तेलची मर्यादा, त्यामधून निर्माण होणारी चरबी, या सर्व गोष्टींचा विचार करून शासकीय कार्यालय आणि कॅन्टीन या ठिकाणी फलक लावून याबद्दलची आकडेवारी दर्शविण्यात यावी अशा पद्धतीच्या सूचना सरकारने दिल्या आहेत. वास्तविक खाणाऱ्यांमध्ये आपल्याला कोण खाऊ घालत आहे, आपण विकत घेऊन खातो आहे की आपण विनामूल्य खात आहोत, कोण किती आग्रह करत आहे, किती प्रेमाने खायला देत आहे, हे पाहून आपण खाण्याचा प्रमाण ठरवत असतो. वास्तविक आवड निवड हा वेगळा भाग असला तरी किती खावं हे आपलं काही असं नक्की नसतं. आणि आज संपूर्ण जगामध्ये सर्वात जास्त जाड व्यक्ती अमेरिकेमध्ये आहेत, परंतु एक सर्वे रिपोर्टनुसार येणाऱ्या 2050 मध्ये भारत हा नंबर 1चा देश, जाड लोकांचा देश होईल या मार्गाने आहे. हेच आपल्या आरोग्यासाठी घातक आहे. तेव्हा जाडजूड झाल्यापेक्षा वजन आपलं नियंत्रणात राहील या दृष्टीने प्रत्येकाने खावं अशा पद्धतीच्या सूचना किंवा जागरूकता निर्माण करण्याचं कार्य या ठिकाणी होणार आहे. आपल्याकडे खाण्यापिण्याच्या बाबतीत वेगळ्या वेगळ्या गोष्टी म्हटल्या जातात. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, शाकाहारी खाऊ नका, मांसाहारी खा, मांसाहारी खाल्लं तर जास्त ताकद होईल, शाकाहारी खाल्लं तर मग तुम्हाला ताकद कमी पडेल, अशा पद्धतीचेही प्रचार आणि प्रसार केले जातात. तर शाकाहारी लोक हत्ती, जिराफ अशा मोठ्या प्राण्यांचे उदाहरणं देतात की ते कधी मांसाहार करतात का? हा सर्व भाव जरी वेगळा वेगळा असेल किंवा बोलणं जरी वेगळं वेगळं असेल तर किती खावं हे मर्यादेत पाहिजे आहे. आपलं वजन वाढलं नाही पाहिजे याकडे सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्यावं, हा या पाठीमागचा हेतू आहे. तेव्हा भारत सरकारने ह्या गाईडलाईन, ह्या सूचना दिलेल्या आहेत. शेवटी ह्या सूचना पाळायच्या की नाही पाळायच्या हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता तंबाखू आणि सिगारेटच्या पॅकिंगवर लिहिलेलं असतं की हे शरीरासाठी घातक आहे, तरी अनेक उच्च शिक्षित लोक, सुज्ञ लोक तंबाखू आणि सिगरेट ह्या दोन्हीचा वापर करतात. तसंच या ठिकाणी राहील, ज्याला वापर करायचा आहे त्यांनी करावंच, परंतु एक जागरूकता निर्माण करण्याचं कार्य या ठिकाणी सरकार करते आहे. त्याच्यातून किती लोक जागरूक होतात हे येणारा काळ आपल्याला दाखवेल. या ठिकाणी मला एक शेवटी शेर आठवतो की तेल मसाले तली हुई थाली, तेल मसाले तली हुई थाली, सेहत को दे बस बीमारी वाली, सेहत को दे बस बीमारी वाली. धन्यवाद.